नमस्कार मंडळी, तर आज आले मी ग्लॅमअप ब्युटी पार्लरला एक स्पेशल लुक करण्यासाठी नवरात्रीचा. आणि हा लुक करून जाणार आहे मी मस्त गरबा दांडिया खेळायला. तर हा बघा किती छान मस्तपैकी असा मेकअप झालेला आहे, डन. आणि मी निघणार आहे आता. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6. पार्लरमधून आल्यानंतर नाश्ता केला, जेवण केलं, मस्त चहा घेतला आणि त्यानंतर आम्ही आता 6:30ला जात आहोत श्रीरामनगर येथे. सगळेजणी तयार झालेलो आहोत मस्त गरबा दांडिया खेळायला. आणि तिकडून परत आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत आणि छान छान बक्षिसं जिंकणार आहोत.
मला चैन आवडतच नाही.
आणि इथे येऊन बघते तर काय, माझी मैत्रीणच चक्क इथे आहे अँकरिंगला. मग काय, मस्त असा पूर्ण कार्यक्रम बघितला. छोट्या मुलांचे तिथे गेमही घेण्यात आलेले होते. त्यानंतर लेडीजचे काही गेम, परत मुलींचे गरबा दांडिया फुल धमाल होती. आणि मग काय, दीदीनेही पार्टिसिपेट केलं होतं मस्त, तिचेही गेम झाले मस्त, तिनेही छान असं बक्षीस जिंकलं. त्यानंतर गरबा राऊंड झाला, त्यात मीही पार्टिसिपेट केलं, तिथे मलाही बक्षीस भेटलं खूप छान. आणि त्यानंतर मी आले आहे राजाराम मित्रमंडळ येथे. तिथेही छान मस्त असा मोठा राऊंड चालू होता दांडियाचा. तिथेही मी मस्त पार्टिसिपेट केलं, मस्त छान असा एन्जॉय केला. तयार होऊन आलेली होते म्हणून माझ्या मैत्रिणीही आलेल्या होत्या तिथे. छान दीदी, मी आणि मैत्रिणीने एन्जॉय केलं तिथेही. मग काय, गिफ्ट तर मिळणारच एवढं एन्जॉय केल्यानंतर.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा, विनंती आहे. उद्याही तुम्हाला भेटू शकते.
तर असा गेला आहे माझा दिवस मस्त असा गरबा राऊंडमध्ये, मस्त मेकअपमध्ये. तर ही पोस्ट खूप उशिरा टाकलेली आहे, तरी सर्वांनी लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.